बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर सकाळच्या बरोबर चार वाजून पंधरा मिनटं असं काय झालेत. आता मी इथे वर बघितले, किती जरा सांगू का, असं दिसतंय का? चार वीस झालेत, चार वीस. आता जायचं आहे वर, तिकडे दिसतंय का? तिकडे वर जायचं आहे. वर काय, वर आहे ब्रह्मगिरी पर्वत आणि तिथनं आपल्याला बघायचं आता आपल्याला मस्त एक सनराईज, सूर्योदय बघायचा आहे. तर इथं मी त्र्यंबकेश्वरला आलो आहे. खरं तर ते सांगितलंच नाही तुम्हाला, मी तुम्हाला मी सांगितलंच नाही ना मी त्र्यंबकेश्वरला आलो आहे म्हणून. मी त्र्यंबकेश्वरला आलो आहे. जरा इथले मंदिर पण करतो एक, ही पण एक बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. तर पहिल्यांदा आलो आहे ती काम करतो, सूर्योदय बघतो, मंदिर बघूयातच की. आता आम्ही चाललो ब्रह्मगिरी पर्वतावर दोघं. ही जी आहे ना मित्र, हे तुम्हाला दिसणार नाही आता अंधारात, लाईट होती चांगली. हां आता दिसते लाईटीच. ही पॉवर ऑफ ट्रॅव्हलिंग म्हणून एक चॅनल आहे, हिंदी है ना, बरोबर हिंदी.
या हिंदी हिंदी में बराबर
हे आसामचं आहे. हे मला भेटलं तमिळनाडूमध्ये. जेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मी एका मुलीबरोबर तिकडं थांबलेलो आहे, तेव्हा हा पण त्या दिवशी रात्री आला होता. त्याच्यामुळे ह्यानं पण आमच्या रूममध्ये होता. अजून अंधाराला तोंडावर, आता लाईट येते तोंडावर होता. हां तर मग तिथून मग माझं सगळे प्लॅन चेंज झाले, कारण मी माझं तेवढं करून मी जाणार होतो घराकडे, पण ह्यांच्यामुळे आता म्हटलं आता ही बारा ज्योतिर्लिंग करायला लागले आणि चार धाम. मी म्हटलं आता असं तसं मी फिरायला लागलो आहे, मग ह्याच्या फिरण्यामुळं माझं पण फिरणं होईल, त्याचं बारा लिंग होत, बारा काय ते ज्योतिर्लिंग होतील आणि माझे पण काय तर चार पाच होतील, कारण त्यांना अगोदरच सहा ज्योतिर्लिंग केले आहेत ना. आता माझ्या नशिबात असेल म्हणून ती मला भेटले, म्हणून चाललो होता आम्ही सगळं ज्योतिर्लिंग करायला. हां चला आता लाईट लई लांब आहे. हां
चलता है. जब भोले बाबा का बुलावा आता है ना, हो जाता है, ऐसे ही होता है.
ते ह्याने मला हेच म्हणले ते तुला भोलेचा बुलावा आला आहे, कारण तू हे असलं करायला लोकांना भरपूर टाईम जाते, भेटत नाही टाईम, मला आला टाईम करायचा. चला आता आपलं वर जायचं आहे महत्त्वाचं. आणि दहा वेळा दहा वेळा ही बाटली पडायला लागली.
<laughs> दो बार गिरा, दो बार.
दो बार मतलब मेरे लिए दस बार होगा, क्योंकि जो एक से ज़्यादा बार होता है ना तब हम उसको दस बार ही बोलते हैं. चला बोर्ड लिहिला इथं काय आहे, नवनाथ घाट रेल्वे गार्डन टेलिफोन ब्रह्मगिरी. इथनं बघा, तिथनं आता वळता आता चालू होते वाटते ब्रह्मगिरी पर्वत. पायऱ्या बिऱ्या आल्या इथं.
इधर मैप बना हुआ है.
हा मॅपला काय, हाँ ही मैप है, देखता हूँ वीडियो में दिखाता है इसको क्या क्या है. हाँ जटा मंदिर सब भाई इधर सब जो जो पूरा यहाँ का देखने का है ना, पूरा यहाँ पे.
हम्म।
अब अपने को जाने वाला किधर है वो? लेकिन
मेरे पास था नहीं.
ये दुकान होती, ये पहले वाली दुकान थी, देख ये दुकान है सब.
हाँ हाँ, सब दुकान है, कपड़े से ढक के रखा.
हाँ,
और ये क्या लिखा है?
समिति कुछ तो है, अपना सहर्ष स्वागत कर रही है बोल रहे, स्वागत कर रही है बोल रहे.
हाँ
ओके thank you,
हाँ, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
ये मतलब अ, मराठी में लिखा है ना, मतलब लैंग्वेज तो लिखने का वो तो हिंदी में ही है लेकिन.
हाँ मराठी, सहर्ष स्वागत. हम्म, सहर्ष मतलब उन्हें बहुत हर्ष हो रहा है, आनंद हो रहा है.
अच्छा, सही सही.
हम्म
अभी तुम हो तो टेंशन नहीं है, तुम मेरे को एक्सप्लेन करके दे सकते हो.
हम्म, हाँ हाँ हाँ, मैं तुम्हारा ट्रान्सलेटर हूँ.
हाँ, ट्रांसलेटर.
माझा खाऊ मला द्या, देत नाही ती. आमची लोक लय बेकार आहे ती, ती स्वतः बी खायची नाही, ती दुसऱ्या बी द्यायची नाही ती. इथं काय तिकीट घरी है, लेकिन हम तो पहले ही निकल रहे, सॉरी, शायद बाद में आके तुमको देंगे पैसे. इथं माणसं झोपले ती, घोर लागले. ही त्यांची साखर झोप आहे ना. बघा आमचा साथी, तिसरा साथी.
ठीक.
आणि जेव्हा आम्ही वर येणार होतो ना रात्री, आम्हाला इथली लोकं म्हणली होती की इथं वाघ बिबटे आहे, त्याच्यामुळे रात्री जाऊ नका म्हणली होती. त्याच्यामुळे आम्ही जरा थोडं घाबरून नाही आलो. आता सकाळी चाललो, बघू सकाळी आहे का नाही, नसावंच. चला नशीब. ही अशा लांब लांब पायऱ्या आहेत ना, त्याच्यामुळे चढताना जरा कंटाळा येत नाही. आणि ते बारक्या बारक्या पायऱ्या असल्या असत्या ना जवळजवळ, लय पाय दुखलं असतं. हे एक चांगलं काम केले. आता अर्ध्यात आलो आहे, तर एवढा घाम आला आहे, अजून अर्ध वर चढायचं आहे. trekking करताना लय टेन्शन असतं बाबा, पण आउटपुट भारी असतं याचं ना, त्याच्यामुळं आता एवढं सगळं सोसावं लागतंय. हो, आता इथनं चालू झाले, आता डोंगरावरचं चालू झाले. डोंगर वर आहे, दिसतं का तो कधी? आता एवढा निम्म्यात नाही एवढा भारी दिसायला लागलाय, वरनं किती भारी दिसेल. हा झूम करू बाय, आई शपथ.
वाव, आता वर जाताना इथे एक गुहा दिसली आहे. ह्या गुहेमध्ये मी माझं बॅग ठेवली. हो, तिकडे बॅग ठेवली माझी. आणि कसली भारी गुहा आहे. इथं सगळं सामान ठेवलं आहे इथलं दुकानाचं. इथं माझी बॅग ठेवली आणि बाकी ती वर आहे. मी कसं दिसतो, मी असं वाकवलं होतं मला. चला, तर हे असा रस्ता आहे आता वर पूर्ण डोंगरापर्यंत. हे पहाटेची वेळ आहे ना, त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही. हां.
रील बनाना पड़ेगा.
हम्म. आराम से. हे आई घालणी किती घाण केली ते.
और इतना गंदा करके रखा, बॉटल वॉटल फेंक के इधर पे.
आता वर असं जायचं आहे. इनको ना नीचे बोला कि नंगा करके मारना चाहिए लोगों को. ये देखो, एवढं वर जायचं आहे आम्हाला.
मुझे नहीं लगा था कि
कैसे दिख रहा है, कितना दिख रहा है मच्छर, दिखना मस्त दिख रहा है.
हाँ हाँ, अरे मुझे नहीं लगा था कि कोई ऐसा कुछ देखने को मिलेगा ऊपर.
मच्छर बोल रहा हूँ. लेकिन मुझे भी लगा ऐसे ही साइड साइड से कट किया होगा, लेकिन ये साइड से नहीं कट किया, तो बीच में से भी कट किया है.
हाँ,
वो कट कैसे किया देख, क्या खतरनाक लगता है. कैसे बनाया होगा, दरवाजा भी बनाया है.
वो काट के ही पत्थर के.
ऐसे हाथ ठेवण्यात जावं लागणार आहे. हा. नजारा बघू. नहीं, कोई तो है ऊपर, आवाज आ रहा है. नजारा.
ये कुत्ता तो पीछे है, वो नया वाला कुत्ता है, इसीलिए भौंक रहा है. तो दोस्तों ऑलमोस्ट टॉप में पहुंच गए. अरे
आता वर आलो आम्ही जवळजवळ
थोड़ा सा हम लोग
पंचेचाळीस टक्के म्हणू. एवढ्यावर पण लोकांनी असले दुकान टाकले. सध्या कोण नाही इथं. जास्तीत जास्त गर्दी पावसाळ्यात येते, पावसाळ्यात.
वो तो नीचे बोल रहा था तेंदुआ के बारे में. अगर तेंदुआ का इतना खतरा होता इधर गाय कैसे रहता?
हाँ, वो शायद डराने के लिए, वहाँ रूम लेने के लिए.
हाँ सही.
तिथं बहुतेक बहुतेक ही वाघाचं आणि ह्यांचं भीती यांनी ह्यासाठी गा लावली असेल की लोकांनी तिथे खालीच रूम ती घ्यावी म्हणून, कारण वाघ बिघ असला असता यांनी याला खाऊन टाकला असतं एवढ्या जनावरांना. हां, जाऊ दे, धंदा आहे त्यांचा पण. त्यांना सगळ्या असल्या गोष्टी बनवावं लागते. आता आपण वरचा व्ह्यू घेऊया आता. हा, वारा काय मस्त वार सुटले. ते केस बांधते ते, कारण लयच घाम लागलाय. हम्म. आपण आलो वर. अरे, खाली काय बरं आहे, पाणी साचवायला जागा केली.
अभी किधर क्या है, समझ में नहीं आ रहा है।
मुझे भी कुछ समझ में नहीं आ रहा है, यही है या उधर का है?
ये रास्ता है। अच्छा हाँ, ये वाला ये
ये है ना? हां, हीच रस्ता आहे. तिथं ती हे आहेत ना सगळे आपले अँगल. हा, एकतर दुकान दिसायला एवढ्या उंचावर, बंद आहे ती. तेवढ्या सकाळी कोणी येईल? हा. वाव, काय बायल्यावर वाव वाव म्हणा लागलोय. मस्त आहे रे. आता वाटतंय मर्दासारखा आवाज. ही आहे ब्रह्मगिरी पर्वत. आम्ही इथं आलो, तिकडंच आहे. आता काय जमणार नाही बाबा, कारण तिकडे रस्ताच दिसत नाही. आपल्याला जायचं आहे बहुतेक तिकडं. बघू आता वर गेल्यावर कळेल कुठल्या बाजूला जायचं आहे. ती जर असला तर काय खरंच नाही बाबा. एकतर इथं यायला आम्हाला काय काय सोसावं लागले. हा. अयो, यही है क्या? क्या ऊपर भी जाना पड़ेगा?
जाना पड़ेगा, लेकिन Sunrise का इधर ही वीडियो बनाते हैं, उसके बाद आगे बढ़ेंगे।
तो म्हणते सन सनराईजचा व्हिडिओ इथेच बघू, तिकडे रस्ता आहे म्हण.
यहाँ से देखेंगे क्योंकि ये भी
हे लोकेशन बाहेर आहे त्याचं. हां, लोकेशन तर अच्छा आहे.
लोकेशन अच्छा है।
हां, काय मस्त वाटते. रील बी काढू शकतो एक मस्त. तिकडे त्याचं पण चालू आहे व्हिडिओ. आता म्हटलं ही जरा व्ह्यूसाठी चांगला पॉईंट आहे. वरचा दिसते ना इकडं खाली कुठं असं. हां, असं तर मी उभारतो आता. हां, हे दिसते बरोबर. इथं पॉईंट आहे, तिथनं व्ह्यू दिसेल चांगला. हा, एवढं भारी वार आहे ना वर. हा, सगळे थकान गेली. इतकं जी वर चढला होता ना, खतरनाक चढाई केली, सगळं अंग फिटल्यासारखं आहे. हा, नजारा कसा आहे. हा, हे सगळं ढग आहे ते खाली. ढग आता दिसत नाही ते, तसं हे दिसतं आता धुकं तिकडे दिसतंय ढग. एक मिनिट झूम करू बाई. हा, ते दिसते बरोबर ढग. वाऱ्यामुळे तुम्हाला आवाज पण माझा यायचा नाही क्लिअर. चला वर.
या कुत्र्यानं आम्हाला बघा शेवटपर्यंत साथ दिली. त्याच्यामध्ये म्हणतात ना, कुत्रे सगळ्यात जास्त लॉयल असतात, I mean सगळ्यात जास्त. आता सकाळच्या बरोबर किती वाजता माहिती आहे का? एक मिनिट, किती वाजता? साडेपाच वाजता, बरोबर साडेपाच. आता इथनं आम्ही बघणार सूर्योदय. तेव्हा बघायला भेटू दे, तरी ढग एवढं आहे ना, ढगामुळे सांगतात नाही. बघू आता, आपल्या नशिबाचा खेळ आहे, नशीब खेळ मांडते. हा वा, हे असं आहे खाली. हो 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 नाही, ही संगीत नाही बरोबर वाटत. झुप झॅक झुप झॅक झुप झॅक, थोडं इंटेन्स वाटतं संगीत हे. हो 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 हो. हा हा ऐक, आलाव आम्ही इथे टॉपला आलाव. आला म्हणता ह्याच्या आला किती लांब आला. हा ही बरोबर ही आहे ना, एवढा डोंगर पूर्ण बाहेर आलाय. बाकी डोंगर सगळे कसं आत आहे ते, तिकडे आत आहे ते. ही जरा बाहेर आलाय, ज्यातून इथून आम्हाला चांगला व्ह्यू भेटणार. खाली कसं बघितलं, इथनं गेले खाली डायरेक्ट मोक्षप्राप्ती, आणि इकडून पण मोक्षप्राप्ती. पण इथून आम्हाला जे भेटणार आहे ती आनंदप्राप्ती. वा आई शपथ, इथनं फक्त जरा बरं. आम्ही साडे किती झालं टाईम, किती झाला time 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 पावणे सहा झालेत, म्हणजे आम्ही बरोबर टायमाला आलो. तर अंधारा जर आला असता इथं काय झालं असतं आमचं? बरोबर.
चल इधर बैठते अभी मस्त.
हाँ, अभी एंडिंग पॉइंट है.
भी एंडिंग पॉईंट आहे. हे आमचा एंडिंग पॉईंट आहे. हाय.
मैं तब से हरिहर वाला वही सीन देख रहा हूँ, किधर है वो?
नहीं, हरिहर फोर्ट अलग है, वो यहाँ से चौदा किलोमीटर आहे. ही एंडिंग पॉईंटला आपण चाललो. फक्त मला तिथून हळूहळू जावं लागेल, कारण जास्त अयो रिस्क घेऊन जमणार नाही. हा, तर ही आहे आमचा sunrise point आताचा. ही त्र्यंबकेश्वर, ही ब्रह्मगिरी, ती माझा एक मित्र आणि दुसरा श्वान मित्र, आणि ही निसर्ग, तिकडं पाणी. हा, तिकडून बहुतेक सूर्योदय होणार आहे.
पूरा.
आणि कसं आहे माहिती आहे का महत्त्व तुम्हाला सांगायला विसरलोच मी. इथं इतकं रिस्क आहे नाही, ही दिस ना पार्ट किती रिस्क आहे. चुकून जरी पाय घसरला ना डायरेक्ट खाली जाते. त्याच्यामुळे इथं येऊन कोणी दारू रुपयेचं नाद करू नका. नाही काय काय जणांना सवय असते, इतक्यावर आला जरा एन्जॉय करू. मग एन्जॉय तुम्हाला माहिती आहे ना कुठं करावं लागते.
आलो बाबा top of the world, top of the Brahmagiri. आता कसं माहिती आहे का, सूर्योदय बघितला आहे. हा तुम्हाला बघायचं काय, ते टाईमलॅप्स घेतला होता मी, पण टाईमलॅप्स मी जिंदगीमध्ये पहिल्यांदा घेतला असा, त्याच्यामुळे माझं कसं अर्धा डोकं आलं मागणं. चला दे, चुकीतून माणूस शिकतोय ना, आणि आपला डोळ्यानं मला बघायला भेटला आहे पहिल्यांदा नीट. तुम्हाला मी पुढच्या वेळेस चांगला दाखवतो. हां आता इथनं उजेड चांगला आला आहे, मग एवढा उजेड नव्हता ना, आता उजेड चांगला आला आहे, आता सगळं चांगलं दिसायला लागले. खाली चालू झाले कीर्तन. त्याच्या पलीकडे बहुतेक हरिहर फोर्ट आहे म्हणतो ते, तिकडे पण जायला कधी चौदा किलोमीटर आहे इकडून असं जायचं म्हणताना. ते आपण ह्यावेळेस नाही करायचं, पुढच्या वेळेस मला हे भाई म्हणलाय जाऊयात.
काफी नीचे गिर गया।
आता सूर्योदय बघून झाला आता, आता आम्हाला जायचं आहे खाली. पण हां ती मग तुम्हाला मी एकदम भारी भारी व्ह्यू दाखवणार होतो, कारण ती मग कसं उजेड नव्हतं ना, त्याच्यामुळं द दाखवता आलं नाही. अरे हा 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 असली माकडं आहे ती, बरं आहे माकडं काय करत नाही ती. नाहीतर ती मी कळसुबावर गेलो ना, कळसुबावर हे लय माकडं, त्या माकडामुळे तर मी अर्धा एक तास माझा तिथंच गेला. परत मग माणसं आली ती, मग त्या माणसाबरोबर मग मी वर आलो. हा चला खालचं तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा.